स्वागत बातमी अमरावतीमधून आहे. अमरावतीच्या मेळघाटात गेल्या 5 महिन्यात 0 ते 6 महिने वयोगटातील 65 बालकांचा कुपोषणामुळे मृत्यू झालेला आहे. या मृत्यूची उच्च न्यायालयाने गंभीर दखल घेत राज्य सरकारच्या निर्दयी कारभारावरती संताप व्यक्त केला आहे. या प्रकरणावरून हायकोर्टाने राज्य सरकारला फटकारलंय. तर दुसरीकडे मेळघाटात 42 मृत्यू झाले असून हे मृत्यू कुपोषणामुळे नाही तर विविध कारणांनी झाल्याचा दावा अमरावती जिल्हा परिषदेनं केलेला आहे. या संदर्भात news18 lokmat team मेळघाटामध्ये ग्राउंड रिअलिटी चेक करायला गेले असता तिकडचं भयान वास्तव समोर आलंय. मेळघाटातील अनेक उपकेंद्रांमध्ये एकही कर्मचारी हजर नसल्याचं उघड झालंय. दरम्यान हायकोर्टाकडून सरकारची चांगलीच खरडपट्टी करण्यात आलेली आहे. मागील 5 महिन्यात 65 बाळांचा मृत्यू झालेला आहे. सरकारने काळजी घेतली पाहिजे. हे भयानक आणि अत्यंत खेदजनक परिस्थिती आहे. सार्वजनिक आरोग्याचा मुद्दा हलक्यात घेतला जातोय. सरकारने याकडे गांभीर्यानं बघितलं पाहिजे. आदिवासी भागातील डॉक्टरांना अधिक पैसे द्यावे असं सुद्धा कोर्टानं सांगितलंय.